ते पण भजी आपले मस्त तळतळीत कुरकुरीत झालेले आहेत तळून पण. पाहू शकता मित्रांनो, आतमधून पण आपले भजे किती छान झालेले आहेत आणि टेस्टला पण खूप छान झालेले आहेत. अजून एक मी भजा तोडून दाखवतो तुम्हाला, गरम गरमच आहेत, पाहू शकता. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कांद्याच्या पातीची भजी. तर ही हिरवी पात मस्त ताजी ताजी आणलेली आहे बाजारातून. तर बोललं आज नवीन काहीतरी याची भजी बनवून पाहूया. तर चला बनवूया. पाहू शकतो मित्रांनो, पात आपली कापून घेतलेली, जास्त बारीक पण नाही जास्त मोठी पण नाही, मध्यम आकाराची. इकडं हा कांदा पण गोल आकारामध्ये कापून घेतलेला आहे. तर याला आता आपण स्वच्छ धुवूनच मी भाजी कापलेली होती, त्याच्यामुळे आता याला मध्ये आपण पीठ वगैरे मिक्स करूया. याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलेले, थोडंसं आता आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊया. याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हिरवी मिरची लसूण वाटून घेतलेले ते टाकलेले आहे. याच्यामध्ये थोडासा ओवा टाकूया. याच्यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, थोडेसे जिरे टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया आपण आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा आहे आपल्याला, आपोआप मिक्स होते ते बरोबर. हे पहा, मिक्स लागलं तर थोडंसं बेसन पीठ टाकू शकता, पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा. पिठात आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. तर दहा मिनटं याला आपण असंच ठेवून देऊया, तोपर्यंत तेल तापत ठेवूया. आता तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे भजे सोडून घेऊया. पीठ आपलं मस्त किती भिजलेलं आहे. सगळे भजे सोडून घेतलेले आहेत. आता त्याला आपण तळून घेऊया. पाहू शकता भज्याचा आपला कलर किती छान झालेला आहे, मस्त तळत आलेले आहेत भजे. टेस्टला खूप छान लागतात भजी. भजे आपले तळून झालेले आहेत, तर आपण आता त्याला काढून घेऊया. आता दुसऱ्यांदाही भजी आपण सोडून घेऊया तेलामध्ये.
ते दुसऱ्यांदा पण आपण भजे सोडून घेतलेले पाहू शकता मस्तपैकी. तळू देऊया आपण त्याला आता. ते पण भजे आपले मस्त तळतळीत कुरकुरीत झालेले आहेत तळून पण. पाहू शकता मित्रांनो, आपले कांद्याच्या पातीचे भजे तयार झालेले मस्तपैकी. तुम्हाला आता मी एक भजा तोडून दाखवते. पाहू शकता मित्रांनो, आतमधून पण आपले भजे किती छान झालेले आहेत आणि टेस्टला पण खूप छान झालेले आहेत. अजून एक मी भजा तोडून दाखवतो तुम्हाला, गरम गरमच आहेत, पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही नक्की असे भजे ट्राय करा एकदा. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.